आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. तालुक्यातील लोढरे शिवारात बिबट्यानं नागरिकांना दर्शन दिल्यानं नागरिक बिबट्याच्या दहशतीनं भयभीत झाले असून या परिसरात बिबट्या मादीचे बछडे असल्याचा संशय वन विभागानं वर्तवलाय. नांदगाव तालुक्याला मोठा महादेव जंगलाला लागून पितळखोरे असल्याने पाटणा देवी चाळीसगाव जंगलातील वन्य प्राणी नांदगाव तालुक्याच्या पूर्व भागाला येत असतात. या भागात बिबट्या, तरस, नीलगाय, हरिण, लांडगे आदी प्राणी वावरताना दिसतात. सध्या नांदगाव तालुक्यात लोढरे शिवारात बिबट्या आढळून आल्यानं बिबट्याच्या दहशतीने नागरिकांनी वनविभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली असता वन विभागाचे तालुका परिक्षेत्र अधिकारी एस एस ढोले यांचे मार्गदर्शनाखाली वनपाल बिन्नर यांनी मौजे लोंढरे येथे अमोल सुभाष निकम यांचे गट नंबर चौतीस ऑब्लिक दोनमध्ये बिबट्या वन्य प्राणी दिसल्यानं ग्रामपंचायत लोढरे यांनी पिंजरा ला मागणी केली आहे. त्यानुसार सदर ठिकाणी पिंजरा लावून ग्रामस्थांना व शेतकऱ्यांना बिबट्या संरक्षणाबाबत जनजागृती केली. दरम्यान लोढरे शिवारात ब- बिबट्याच्या दहशतीने नागरिक सावधगिरी बाळगून असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात येतं. लोढरेनंतर चिंचविहीर येथे देखील बिबट्या असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगतात. सदर ठिकाणची खात्री करून वन विभागानं नागरिकांशी बिबट्याचा वावर याबाबत जनजागृती करावी. लोढरे येथे एक जुलै दरम्यान नागरिकांना शेतात बिबट्या साकल्याने नागरिकांच्या मागणीवरून येथे पिंजरा लावण्यात आलाय. मात्र पाच दिवसात बिबट्या पिंजऱ्यात आला नाही, त्यामुळे नागरिकांनी धाकधूक वाढली आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.